महाराष्ट्राच्या मातीतील मराठी परंपरा जोपासणारा हा सण.
उभा राहा. हा, ज्योती उभा राहा बाळा. हात वर कर. ओके.
सात मानवी थर लावून या ठिकाणी सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्या वाजूयात, अभिनंदन करूयात, कौतुक करूयात शिवनेरी गोविंदा पथक, तासगाव, जिल्हा सांगली यांचं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी हर हर, अरे बोल बजरंग. या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते शिवप्रतिमेचं पूजन, अभिवादन केलं जात आहे. शिवप्रभूंचे आशीर्वाद. मराठा साम्राज्याची चौथी राजधानी असलेल्या ऐतिहासिक शाहूनगरीमध्ये कायमच शिवानीताई कळसकर यांच्या माध्यमातून एवढे भव्य दिव्य इव्हेंट्स कायमच साकारले जातात आणि याच संदर्भाने आजचा हा छत्रपती दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीस सोहळा, ज्याचा विधिवत शुभारंभ मंचावर मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. सन्माननीय राजेंद्र पवार, सन्माननीय डिंपल पवार मॅडम यांना देखील या उद्घाटन सोहळ्यामध्ये सहभागी होण्याची विनंती. उपस्थित सर्व रसिक प्रेक्षक, सातारकर नागरिक, गोविंदा प्रेमी, गो
हलकल्लोळ करावा, मुलक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
जय.
भारत माता की जय.
जय.
हिंदू धर्म की.
चल दिलो.
महाराष्ट्राच्या मातीतील मराठी परंपरा जोपासणारा हा सण.
उभा राहा. हा, ज्योती उभा राहा बाळा. हात वर कर. ओके.
सात मानवी थर लावून या ठिकाणी सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्या वाजूयात, अभिनंदन करूयात, कौतुक करूयात शिवनेरी गोविंदा पथक, तासगाव, जिल्हा सांगली यांचं.
संस्कृती, क्रीडा आणि परंपरेचा सुंदर आविष्कार म्हणजे दहीहंडी. आणि हीच राजधानी सातारची मानाची दहीहंडी, छत्रपती दहीहंडी.
आला रे ओम आला. ज्योती चल ज्योती.
छत्रपती दहीहंडी महोत्सवामध्ये शिवनेरी गोविंदा पथकाकडून अभिवादन करतो.
शिवनेरी.
अनेकांचे कॅमेरे हा सुंदर क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये चित्रित करण्यासाठी सरसावलेले आहेत. महाराज साहेबांची एंट्री आपल्या सर्वांच्या मध्ये आनंद, उत्साह, जोश, जल्लोष वाढवण्यासाठी होते.
बोलू का न बोलू, बोलू, मनापासून बोलतो मी. जन्माला आल्यापासून अनेक लोकांच्या मनात अनेक स्वप्न असतात, आपल्याला हे करायचंय, ते करायचंय, ते करायचंय. पण माझ्या मनात एकच स्वप्न होतं, जे स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं की कुठल्याही परिस्थितीत जातीपातीचं राजकारण नको, सर्व धर्म समभाव ही संकल्पना घेऊन आजपर्यंत चालत आलोय. आणि कदाचित कदाचित म्हणण्यापेक्षा तुम्ही आणि आपण काय वेगळे नाही, थोडस माझ्या हातनं पुण्य काम घडलं असावं म्हणून एवढ्या मोठ्या घराण्यात जन्माला यायचा मला लाभ मिळाला.
याचा असा अर्थ नाहीये, याचा असा अर्थ होत नाही की तुम्ही कमी आहात. शिवाजी महाराजांनी त्या काळात एकट्याच्या जीवावरती करू शकले नव्हते, नसते. तुमच्यासारखे अनेक त्या काळात लोक होते, म्हणून त्यांनी दिशा दाखवली आणि तुम्ही लोकांनी सहकार्य केलं. मी मोठा नाहीये, मी जेवढा मोठा आहे ना तेवढ्यापेक्षा तुम्ही जास्त मोठे आहात, तेवढं लक्षात घ्या. आणि त्यामुळं माझं संपूर्ण आयुष्यात मी भेदभाव काय काय करत नाही. ऊच नीच हे ठरवलं कोणी की बाबा हा या जातीतला आहे, तो त्या जातीतला आहे, हा या जातीतला तो त्या जातीतला आहे. बर ठीक आहे, चला चर्चा म्हणून जर करायची असेल ना, हा या जातीतला तो जातीतला, कोणाला अधिकार दिला? मला दिला. ह्याला कमी लेखायचं, ह्याला कमी लेखायचा, हे महाराजांनी केलं नव्हतं, बाकीच्यांनी सोयीप्रमाणे नंतर केलं. मग मग शांत बसा एक मिनिट. मग बघा, थांबा जरा, ऐका मी जे बोलणार आहे ते महत्वाचं आहे. मग का हो, ज्या वेळेस आपण म्हणतो ना की बाबा हा असा आहे, तो तसा आहे, तसं आहे, नावं ठेवायचं, त्याला अक्कल लागत नाही. ज्या वेळेस आपण आजारी पडतो त्यावेळेस आपण काय, अहो थांबा, मी जाऊ का, मी बोलू का नको? ग बसा ना. हे बघा, हे कोणाचं ऐका, हे महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या तुम्ही सगळ्यांनी, एक लक्षात घ्या. मी ना छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जात पात मानली नाही. एक फक्त मी मानतो रक्त, आपल्या सगळ्यांचं रक्त एक आहे.
ऊच नीच कोणी केलं? मला कोणाला अधिकार म्हणायचा की तू माझ्यापेक्षा खालचा आहे आणि मी मोठा आहे. पण एक खरं आहे, हे केलं त्यानंतर नंतर काय झालं, कालांतराने लोकांनी स्वतःच्या स्वार्थापोटी ह्याला कमी लेखलं, ह्याला कमी लेखलं. का हो? या सगळे जे आजपर्यंत जे मोठे बुद्धिवंत होऊन गेले, जे का म्हणते, मी तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारतो, का गबस रे, ऐकायचं नसेल तर मी मी निघून जातो. का? या प्रश्नाचं उत्तर मला तुम्हाला कोणाला कधी तुम्ही विचारले स्वतःला का? ज्या वेळेस आपलं सुदैवाने कोणाचा देव कृपेने कोणाचा ऍक्सिडेंट होऊ नये, कोणी त्या हिशोबात जाऊ नये, त्यावेळेस का तुम्ही विचारत नाही की हे ब्लड ग्रुप कोणाचं होतं, ह्याचं कोण होतं? त्यावेळेस तुम्ही फक्त ब्लड ग्रुप, माझं आणि तुमचं ब्लड ग्रुप हे काही एवढंच सांगतो, बाकी जात पात मानत नाही. ना शिवाजी महाराजांनी मानली, आणि ज्यांनी ज्यांनी जात पात मानली त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी मानली, एवढं लक्षात घ्या. फार काय बोलणार नाही, कारण तुम्ही वेगळ्या मूडमध्ये आहात, मला माहित आहे. हा, फक्त एकच सांगतो, काल, आज, उद्या, शेवटपर्यंत माझा एक एक श्वास तुमच्या लोकांसाठी आहे, एवढं लक्षात घ्या. शांत बसा. म्हणजे सगळे काय लोक म्हणाले यांचा श्वास कसं, अ तुमचं आयुष्य उदंड आयुष्य लाभो तुम्हाला, कारण आज तुमच्याशिवाय मला पण मजा येत नाही ना. आता इथं काय लोक असतील त्यांचं मी सांगतो ना, कारण की कॉलेजमध्ये असताना मी तर विचार करायचो, एखादा असं माईक दिला की ह्याला हा कधी माईक सोडतो आणि आम्ही कधी हे काय करू.
काय हे कॉलेजमध्ये असायचं ना ते फेस्टिवल फेस्टिवल, त्यामुळं मला पण माहिती आहे तुम्ही एवढ्या जोरात जोरात टाळ्या वाजवताय, त्यामुळं मी वृत्त घेतो. पण एक सांगतो, जोपर्यंत जीवात जीव आहे तुमच्यात जाणार नाही, तुमच्या सगळ्यांचं पोट कल्याण केल्याशिवाय, आणि जोपर्यंत श्वासात श्वास आहे मी तुमचा आहे. कधी केव्हाही मला हाक मारा, आपल्या सगळ्यांच्या सेवेशी हजर आहे. आताच एकदा मी बोललो होतो, ऐका, आताच एकदा बोललो होतो, तर गंमत म्हणून सांगतो, ते म्हणले कधी हाक मारा, ती कार्टी मला भेटू दे म्हणलं. पिक्चर बघून आले आणि फोन केला, मला वाटलं काहीतरी आहे. मोती चौकात गेलो, म्हणलं काय काय नाही, तुम्ही म्हणलं कधी, अरे म्हणलं काय नाही, पिक्चर संपला म्हणून आलो. म्हणलं आता यांचं काय करायचं काय करायचं नाही. मग काकीच्या इथलं ते दुधाचं घेतलं आणि पिलो आणि म्हणलं आता मेहरबानी करा, जे महत्वाचं असेल त्यावेळेस तुम्ही एक सांगतो, कोणी नसलं तर मी तुमच्या पाठीशी आहे. जोपर्यंत जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत तुमच्या सेवेशी हजर आहे. धन्यवाद.
म्हणून हा दहीहंडीचा उत्सव सोहळा साजरा करतायत, संपन्न करतायत. अरे बोल बजरंग. या ठिकाणी या बक्षिसाचे स्वीकार करतायत, पुरस्काराचा स्वीकार करतायत. छत्रपती दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीस प्रथम क्रमांकाचं पारितोषिक.
माननीय खासदार श्रीमंत छत्रपती Udayanraje Bhosale महाराज साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी वितरित केलं जातं. आणि ही आकर्षक ट्रॉफी देखील या ठिकाणी विजेत्या संघाला प्रदान केली जाते. छत्रपती दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीस ची ही विजेत्या संघाची ट्रॉफी शिवनेरी गोविंदा पथक तासगाव यांना प्रदान होते. आपल्याला विनंती आहे आणि महाराज साहेबांच्या समोर.